फाल्गुन अमावस्येच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबानं तुळापूरच्या मुक्कामी हत्या केली आणि बरोबरच याच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रभर या हत्येचं प्रतीक म्हणून गुढ्या उभारण्याची आज्ञा दिली. या औरंगजेबाच्या आज्ञेप्रमाणे संभाजी महाराजांच्या हत्येचं प्रतीक असणारी गुढी, ज्याच्यामध्ये गुढीवर उलटा टांगलेला तांब्या हा संभाजी महाराजांच्या मस्तकाचे प्रतिनिधित्व करतो, अशी गुढी लोकांना उभी राहावी लागली आणि नंतर हीच परंपरा महाराष्ट्रात रूढ झाली. ही परंपरा रूढ करण्यात ब्राह्मण मनाची औरंगजेबाला मदत झाली, असा इतिहास व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून काही लोक पसरवत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया ते जे सांगतात ते खरं आहे का, आणि जर खरं नसेल तर या असत्याचा संपूर्ण पर्दाफाश करूया. पण त्याआधी जाणून घेऊया गुढीपाडव्याचा इतिहास काय आहे. आपल्याकडे प्रत्येक वेळी इतिहासातील एखादी घटना सांगताना त्याचा शक सांगायची देखील पद्धत आहे. आपण प्रत्येक वेळी पुस्तकात वाचताना असं वाचतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला आणि त्याचवेळी असंही म्हटलेलं असतं की त्यांचा जन्म फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एकावन्नला झाला. थोडक्यात काय तर प्रत्येक घटनेबद्दल आपण जो शक सांगतो तर शक म्हणजे एक प्रकारचं भारतीय कॅलेंडर आहे आणि हे कॅलेंडर आजच्या दिवशी किमान एकोणीसशे पंचेचाळीस वर्ष जुनं आहे. जसं आपण रोजच्या वापरतो ते ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणजे जानेवारी फेब्रुवारी वगैरे आज दोन हजार पंचवीस वर्ष जुनं आहे. तर शक देखील एक कॅलेंडर आहे आणि जेवढा जुना शक आहे तेवढाच जुना आहे गुढीपाडव्याचा इतिहास. कसा आहे ते सांगते. महाराष्ट्रावर सर्वात अधिक वर्ष सलग राज्य करणारे एक घराणं म्हणजे सातवाहनांचे घराणं. या सातवाहनांनी महाराष्ट्रावर चारशे साठ वर्ष राज्य केलं. महाराष्ट्राबरोबरच आजचा गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणामधला काही भाग यांचा देखील समावेश या सातवाहनांच्या राज्यात होता. पण भारतावर आक्रमण करणाऱ्या शकांनी भारतात आल्यानंतर सातवाहनांना मोठ्या प्रमाणावर आपलं राज्य गमवावं लागलं. आजच्या महाराष्ट्रातला अगदीच छोटासा भाग असलेला सातारा, पुणे अशा परिसरातच सातवाहनांची सत्ता राहिली. इसवी सन अठ्ठ्याहत्तर या सातवाहन घराण्यातला तेविसावा राजा गौतमीपुत्र सातकर्णी यानं शक राजा नहपानचा नाशिकजवळच्या गोवर्धन भागात पराभव केला आणि या युद्धात स्वतः शक राजा नहपान मारला गेला. तेव्हा एकदा या सगळ्या भागावर शकांचा पराभव होऊन सातवाहनांची सत्ता स्थापन झाली आणि या विजयाचे प्रतीक म्हणून दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रभर लोकांनी आपल्या दरवाजामध्ये विजयाचे प्रतीक म्हणून गुढ्या उभ्या केल्या. या दिवसापासून गौतमीपुत्र सातकर्णी याने एक नवीन कालगणनेची सुरुवात केली आणि तीच म्हणजे शालिवाहन शक. ही घटना इसवी सन सन अठ्ठ्याहत्तरला घडली म्हणून आत्ताच्या ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे असणाऱ्या दोन हजार पंचवीसमधून अठ्ठ्याहत्तर वजा केलं तर येणारं वर्ष हे शालिवाहन शक असतं. ही गुढी म्हणजे एक प्रकारचा विजयध्वज आहे. या गुढीवर असणारा तांब्या, कडुलिंबाची फांदी, साडी किंवा रंगीत कापड हे सगळं भारताच्या कृषी संस्कृतीचे प्रतीक आहे. म्हणजे ज्या दिवशी गौतमीपुत्र सातकर्णी याने नहपानाचा पराभव केला त्या दिवसापासून पहिला शक सुरू झाला, म्हणजेच नव्या वर्षाची सुरुवात झाली. आणि अशी आत्तापर्यंत एकशे पंच्याण्णव पंचेचाळीस शके अर्थात वर्षे पूर्ण झालेली आहेत. आणि अजून दोन दिवसांनी पाडव्याच्या दिवशी एकोणीसशे शेहेचाळीसाव्या वर्षाची म्हणजेच शकाच्या सुरुवात होणार आहे. म्हणजेच तुमच्या आमच्या घरामध्ये गुढ्या उभारून पोळ्या करून साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा सण किमान एकोणीसशे पंचेचाळीस वर्ष जुना आहे. एखाद्या व्हॉट्सअपवरचा मेसेज वाचून, यूट्यूबवरचा व्हिडिओ बघून, संभाजी महाराजांबद्दल भावनिक होऊन आपल्या संस्कृतीमधला महत्त्वाचा असा हा सण साजरा करणं थांबवायची काहीही गरज नाही. आणि औरंगजेबबद्दल सांगायचं तर तो भारताचा शत्रू होता. भारताच्या कॅलेंडरप्रमाणे तो कोणत्याही गोष्टी करत नव्हता. संभाजी महाराजांच्या हत्येबद्दल म्हणाल तर संभाजी महाराजांची हत्या करण्याचा आदेश त्याने किमान आठ दिवस अगोदरच दिला होता, म्हणजे फाल्गुन कृष्ण सप्तमीला. त्यानंतर पुढच्या काही दिवसात त्यांचे हाल केले गेले आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. तो दिवस होता फाल्गुन अमावस्या. तो दिवस ही काही पाडव्याचा दिवस नव्हताच, तो पाडव्याच्या अगोदरचा दिवस होता आणि तो एक निव्वळ योगायोग होता. ज्यांना संसारिटी निर्माण करायला आवडते त्यांना असे योगायोग देखील आवडतात. औरंगजेबाशी सव्वीस वर्ष चिवटपणे झुंजून त्यांच्या महाराष्ट्रात भूमीत गाडणारा महाराष्ट्र त्यांच्या आदेशाप्रमाणे गुढ्या उभा करेल ही एखाद्या बालिश माणसाची बालिश कल्पना आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः छत्रपतीच्या घराण्यात म्हणजे सातारा आणि कोल्हापूरच्या दोन्ही घराण्यात गुढीपाडवा साजरा केला जातो. आजही अशा या मेसेजेसमध्ये असा दावा केलेला असतो की संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी गुढीपाडव्याचा उल्लेख कुठेच येत नाही. त्याबद्दल सांगायचं तर अनेक मराठी कागदपत्रातून, संतांच्या काव्यातून गुढीपाडव्याचा उल्लेख येतो. चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नासमध्ये संभाजी महाराजांच्या हत्येच्या पूर्वी चाळीस वर्षाच्या एका महा महजरात असं म्हटलं आहे की कासाराच्या घरी गुढिया पाडव्याच्या व चैत्री पुनव व श्रावणी पुनव व कुलधर्म करील ते ते हक्क उत्पन्न फळवरी येईल तो तिघाजणी वाटून घेणे. संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी जवळजवळ चारशे वर्ष अगोदर ज्ञानोबा माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये देखील गुढीचा उल्लेख करतात. ते म्हणतात, अधर्माची अवधी तोडी दोषाची लिहिली फाडी सज्जना करवी गुढी सुखाची उभवी आणखी. एका ओवीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी एरू जीवी म्हणे सांडी गोडी.
या. संभाजी महाराजांच्या हत्या अगोदर दोन वर्षे संत चोखामेळा आपल्या अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी वाट ती चालावी पंढरीची. तुकाराम गाथेतील एका अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा देऊनी चपळा हाती गुढी. एवढेच काय, गुढीची परंपरा महाराष्ट्राबरोबर कर्नाटकात देखील साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वर आपल्या एका कन्नड काव्यात म्हणतात, ओडेरू बदंडे गुढी तोरण व कट्टी. याचा अर्थ ज्येष्ठांचे म्हणजेच शरणाचे आगमन होता गुढ्या उभारून तोरणे बांधा. म्हणजे काय, गुढी आणि गुढीपाडवा हा महाराष्ट्रातल्या इतिहासात लिखित पुराव्यानिशी जरी म्हटलं तरी किमान हजार वर्ष जुना आहे. त्यापूर्वीही वर आम्ही म्हटल्याप्रमाणे शक राजा नहपानाचा पराभव झाल्यापासून महाराष्ट्रात गुढी उभारण्याची परंपरा आहे. पण त्याचे समकालीन उल्लेख आज आपल्याजवळ नाहीत. पण त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी गुढीपाडव्याचा संबंध ओढून ताणून जोडणे हे एक प्रकारचे समाजात विष कालवण्याचे काम आहे. व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबवरचे असत्य कथन करणारे मेसेजेस वाचून, व्हिडिओ बघून आपण आपली संस्कृती नाकारणे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे या पाडव्याला असत्याचा धिक्कार करूया आणि सत्याची गुढी उभारूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.